नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ यांच्यामार्फत काही योजना राबवण्यात येत आहे. या संदर्भातील महत्त्वपूर्ण जार प्रसिद्ध झालेला आहे. तर हा जार साधारण निवृत्ती वेतन म्हणजे पेन्शन योजना चालू केलेली आहे कामगारांसाठी. अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ आहे हा. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा आणि आपल्या यूट्यूबला सबस्क्राईब आणि लाईक नक्कीच करा आणि सविस्तर व्हिडिओ आपण जाणून घेऊया व्हिडिओच्या माध्यमातून. चला तर व्हिडिओ सुरू करूया. महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कल्याणकारी मंडळ, मुंबई अंतर्गत नोंदणीत म्हणजे त्यांची नोंद केलेल्या बांधकाम कामगारांना लागू करण्यात आलेल्या निवृत्तीवेतन म्हणजे पेन्शन योजनेची सविस्तर कार्यपद्धती, SOP, standard operating procedure विहित करण्याबाबत, पेन्शनची अंमलबजावणी करण्याबाबत हा एक महत्त्वपूर्ण जार आहे. महाराष्ट्र शासन, उद्योग, ऊर्जा, कामगार व खनिज विभाग, शासन निर्णय दिनांक 11 जून 2025 रोजीचा हा जार प्रसिद्ध झालेला आहे. प्रस्तावना. इमारत व इतर बांधकाम रोजगार नियमन व सेवा शर्ती अधिनियम 1996चा कलम 22 ब मध्ये वयाची 60 वर्षे पूर्ण झालेल्या मंडळाकडील नोंदणीत बांधकाम कामगारांना निवृत्तीवेतन देण्याची तरतूद आहे. म्हणजे ज्या व्यक्तींचे 60 वय पूर्ण झाले, अशा व्यक्तींना नोंद केलेल्या बांधकाम कामगारांना पेन्शन सुविधा देण्याची तरतूद आहे. याबाबत केंद्र शासनाने विषय केलेल्या आदर्श कल्याणकारी योजनाचे मार्गदर्शक तत्वांच्या अनुषंगाने संदर्भातील दिनांक 28/3/2025 रोजीच्या शासन निर्णयाने मंडळाकडील नोंदणीत बांधकाम कामगारांना त्यांच्या वयाची 60 वर्षे पूर्ण झाल्यानंतर त्यांना निवृत्तीवेतन म्हणजे पेन्शन लागू करण्यात मान्यता देण्यात आली आहे. उक्त शासन निर्णयाने परिच्छेद 4 ग मध्ये प्रस्तुत योजनेबाबत आवश्यकनुसार सविस्तर कार्यपद्धती निश्चित करण्याबाबत नमूद करण्यात आले होते. त्या अनुषंगाने मंडळांतर्गत नोंदणीत बांधकाम कामगारांना लागू करण्यात आलेल्या निवृत्ती वेतन योजनेबाबत सविस्तर कार्यपद्धती SOP विहित करण्याची बाब शासनाच्या विचारात होती. शासन निर्णय. महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कल्याणकारी मंडळ, मुंबई अंतर्गत नोंदणीत केलेल्या नोंद म्हणजे नोंद केलेल्या बांधकाम कामगारांची त्यांच्या वयाची 60 वर्ष पूर्ण झाल्यानंतर लागू करण्यात आलेल्या निवृत्तीवेतन पेन्शन म्हणजे पेन्शन योजनेच्या सविस्तर कार्यपद्धती या शासन निर्णयाने मान्यता देण्यात येत आहे. त्याच अनुसरण मंडळांतर्गत नोंदणीत म्हणजे नोंद केलेल्या कामगारांना, बांधकाम कामगारांना लागू करण्यात आलेल्या निवृत्तीवेतन म्हणजे पेन्शन योजनेची सविस्तर कार्यपद्धती SOP पुढीलप्रमाणे वितरित करण्यात येत आहे.
निवृत्तीवेतन योजनेची पात्रता निकष. पेन्शन योजनेसाठी असणारे पात्रता आणि अटी पाहूया आपण. वयाची 60 वर्षे पूर्ण केलेले व महामंडळाकडे सलग 10 वर्ष नोंदणीत, म्हणजे सलग 10 वर्ष नोंद केलेल्या सर्व बांधकाम कामगार सदर योजनेअंतर्गत पात्र असतील. महत्त्वाचा पॉईंट आहे, ज्या व्यक्तींनी बांधकाम कामगारांना नोंद करून 10 वर्ष सलग काम केलेल्या अशा व्यक्तींना ती व्यक्ती पात्र असणार आहे पेन्शन घेण्यासाठी. त्यांच्या कुटुंबातील पती व पत्नी दोघेही बांधकाम कामगार असतील तर ते स्वतंत्रपणे पात्र राहतील. म्हणजे पती आणि पत्नी दोघंही पात्र राहतील पेन्शन घेण्यासाठी. पती आणि पत्नी या मृत्यूनंतर संबंधित बांधकाम कामगारांचे पती आणि पत्नी निवृत्तीवेतन म्हणजे पेन्शन संदर्भातील पात्र राहतील. तथापि पती आणि पत्नी सदर योजनेअंतर्गत निवृत्तीवेतन म्हणजे पेन्शन मिळत असेल तर संबंधित दुबार निवृत्तीवेतनाचा लाभ भेटणार नाही. त्यांना पेन्शन पूर्वी भेटत असेल अशा व्यक्तींना दोघांनाही पेन्शन भेटणार नाही. केंद्र शासनाच्या आदर्श कल्याणकारी योजनेच्या मार्गदर्शक तत्वानुसार कर्मचारी राज्य विमा कायदा 1948 व कर्मचारी प्रधानता निधी विभिन्न तरतुदी कायदा 1952 अंतर्गत लाभ प्राप्त करणारे बांधकाम कामगार निवृत्तीवेतन पात्र राहणार नाहीत. निवृत्ती वेतनाचे निकष, प्रमाण, दर. ज्यांना पेन्शन भेटणारे अशांचे अटी, निकष आणि प्रमाण आणि दर. मंडळाकडे नोंद केलेल्या पात्र बांधकाम कामगार त्यांच्या मंडळाकडील नोंदणीच्या कालावधीनुसार निवृत्तीवेतन अदा करण्यात येईल. निवृत्तीवेतन म्हणजे पेन्शन, निवृत्ती पेन्शन म्हणजे रिटायर झाल्यानंतर मिळणारी पेन्शन. मंडळाकडे नोंदणीत केलेल्या वर्षानुसार निवृत्तीवेतनाचे प्रमाण दर खालीलप्रमाणे राहतील. मंडळाकडे नोंदणीचे एकूण वर्ष 10 वर्ष, 50% म्हणजे दरवर्षी मिळणारे निवृत्तीवेतन 6,000 रुपये. 15 वर्ष 75% म्हणजे 9,000 रुपये वार्षिक. 20 वर्ष सेवा त्यांनी केली असेल त्यांना 100% म्हणजे 12,000 रुपये वार्षिक भेटणार. मंडळाकडे जमा होणाऱ्या कामगार उपकराचा वेळोवेळी आढावा घेऊन सदर योजनेअंतर्गत देय निवृत्ती वेतन कमी अथवा वाढ करणे, अटी व शर्तीमध्ये बदल करण्याबाबत याबाबत निर्णय मंडळ महामान्यता अंती शासन स्तरावर घेतला जाईल. निवृत्तीवेतन लाभ मंजूर करण्याची कार्यपद्धती. सदर योजनेअंतर्गत पात्र ठरणाऱ्या मंडळाकडे नोंदणीत बांधकाम कामगारांचे https.maharashtra MHABOCW in या महामंडळ अधिसंकेतावर विहित नमुना अर्ज विनामूल्य प्राप्त डाउनलोड करून घ्यावा. अर्जाचा नमुना ब अप्रमाणे. सदरचा अर्ज पूर्णपणे भरून पात्र नोंदणीत बांधकाम कामगारांचे त्यांचे आधार कार्ड ज्या जिल्ह्यामधील आहेत त्या जिल्हा बांधकाम कामगार सुविधा केंद्राचे FC, प्रभारी कामगार उपायुक्त, सहाय्यक कामगार आयुक्त, सहकारी कामगार अधिकारी यांच्याकडे जमा करावा. निवृत्तीवेतन अर्जासोबत खालील कागदपत्रे जोडावीत. पत्त्याचा पुरावा, आधार कार्ड, साक्ष म्हणजे स्वाक्षरी सकट प्रमाणपत्र, जन्मतारखेचा पुरावा, जन्म दाखला, शाळा सोडल्याचा दाखला ही स्वतः सही मारलेली, बँक खाते पासबुक आणि त्याची असणारी साक्षांकित म्हणजे स्वतः व्हेरीफाय केलेली, स्वतः मारलेली सही. संबंधित प्रभारी जिल्हा कामगार सुविधा केंद्र या सदर अर्जाची छाननी करून निवृत्तीवेतन शिफारस प्रमाणपत्र अ, ब, प, प, ह सह प्रस्ताव मंडळाकडे मुख्यालय मान्यता सादर करावा. एकापेक्षा जास्त जिल्ह्यामध्ये नोंदणी नूतनीकरण कालावधी संबंधित जिल्ह्यामधून वर्षनिहाय नोंदणी प्रमाणपत्र ब, ख संबंधित प्रभारी जिल्हा बांधकाम कामगार सुविधा केंद्र यांनी प्राप्त करून घ्यावेत. मंडळ स्तरावर तत्वा मुख्य सचिव कार्य अधिकाऱ्यांच्या मान्यतेअंतर्गत संबंधित बांधकाम कामगार निवृत्तीवेतन क्रमांक प्रमाणपत्र देण्यात येईल. निवृत्तीवेतन प्रमाणपत्र दिले दिनांक व संबंधित बांधकाम कामगार निवृत्तीवेतन दिनांक संबंधात येईल, त्यानुसार वर्ष गणले जाईल. गणने दरवर्षी माये नोव्हेंबरमध्ये मंडळाचा निवृत्तीवेतन बांधकाम कामगारांच्या त्यांच्या हयातीत दाखला पुरावा स्वरूपात मंडळाकडे सादर करावा लागेल. त्यासाठी त्यांनी आधार कार्ड, मंडळाची नोंदणी कार्ड, निवृत्तीवेतन प्रमाणपत्र संबंधित जिल्हा कामगार सुविधा केंद्रामध्ये संबंधित उपस्थित करून जिल्ह्याचे प्रभारी अधिकारीकडून हयातीचा दाखला प्राप्त करून द्यावा, जेणेकरून त्या वर्षाचे निवृत्तीवेतन त्याच्या खात्यात जमा करण्यात येईल. मंडळाच्या निवृत्तीवेतनधारक बांधकाम कामगारांना बँक खाते बदलायचे असल्यास तसा अर्ज प्रभारी जिल्हा बांधकाम कामगार सुविधा केंद्रामार्फत मंडळात करावा लागेल. मंडळाच्या निवृत्तीवेतन बांधकाम कामगाराचा मृत्यू झाला त्याचा तिचा वारसदार पती पत्नी वारस नोंदणीचा अर्ज प्रभारी जिल्हा बांधकाम कामगार सुविधा केंद्रामार्फत मंडळात करावा लागेल. सदर निवृत्तीवेतन क्रमांकाची नोंद एकात्मिक कल्याणकारी मंडळ संगणकीय प्रणाली या प्रणालीवर घेण्यात येईल. दरमहा संबंधित निवृत्तीवेतनधारक बांधकाम कामगारांच्या खात्यात निवृत्तीवेतन जमा करण्यात येईल. मासिक निवृत्तीवेतन प्रदानची कार्यवाही. अशा प्रकारे आपण हा सविस्तर जार पाहिलेला आहे मित्रांनो. हा बांधकाम कामगारांना जास्तीत जास्त असणाऱ्या कामगारांना शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा. हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ आहे मित्रांनो. इथं तुम्ही जाऊन माझ्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी इथं लिंक टाकत आहे, इथनं तुम्ही अर्ज डाउनलोड करू शकता. तुम्ही निवृत्तीवेतन शिफारस प्रमाणपत्र अशा प्रकारे आहे, तुम्ही हे डाउनलोड करून भरू शकता. वर्षनिहाय नोंदणी प्रमाणपत्र असे आहे आणि निवृत्तीवेतन क्रमांक प्रमाणपत्र अशा प्रकारे आहे. अशा प्रकारचा व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, लाईक करा.